हॅलो, नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आता इथे आज दुपारी मी काय केलं, सगळं देवघर साफ करून घेतलं. त्यानंतर देवघरातले सगळे जे आपले समाया भांडी जे असतात ते सगळे घासून घेतले. त्यानंतर देव पण मी इथे साफ करून घेतले. आपलं देवघर चांगलं वाळत आहे तोपर्यंत म्हटलं चला गिरणी साफ करून घ्यावी, कारण आता आपल्याला उपवासाचं दळायचंय. त्यासाठी आता इथे मी गिरणी साफ करीत आहे. पहा, माझ्याकडे ही छोटीशी घरघंटी आहे. मी आपलं दरवर्षी तिला साफ करून घेत असते, तेवढंच आपलं कमीत कमी गिरणी पण साफ होते आणि आपल्याला उपवासाचं दळायला पण होतं. आपल्या घरची गिरण असून बाहेर जाणं योग्य नाही, त्यासाठी आता म्हटलं चला आता त्रास होतोय थोडासा, पण गिरण साफ होईल आपली. तर मस्त अशी गिरण साफ करून घेतली आणि त्यानंतर लागले देवपूजेला. म्हटलं आता देवपूजा करून घ्यावी. 5-5:30 वाजलेले, तर उशीर पण झालाय, कारण कसं दिवस मावळायच्या आत आपली देवपूजा झाली पाहिजे. मस्त असं देवघर आपलं चमकतंय. तर आता पहा, इथं कोणी पण देवपूजा करताना पहिला आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा न लावता आपल्याला कधीच पूजेला सुरुवात करायची नाही. सगळ्यात आधी आपला दिवा लावून घ्यायचा, त्यानंतर पूजेला सुरुवात करायची. तर आता सगळ्यात आधी मी गणपती बाप्पाला अभिषेक घालून घेतला. आता इथं देव चांगले घासून घेतले होते, त्याच्यामुळे अभिषेक करणं गरजेचंच होतं. इथं सगळं पंचामृत तयार केलं मी. पंचामृतात आपण दूध, दही, तूप, मध आणि साखर एवढं घेतलंय. एवढं मिक्स करून आता मी हे पंचामृत तयार करून त्याचा अभिषेक घालून घेत आहे, कारण आज सगळ्या देवांना अभिषेक घालायचा होता, नाही तर सगळं वेगवेगळं जरी पदार्थांनी आपण अभिषेक केला तरी पण चालतो, पण पंचामृत एकदा केलं की सगळ्या देवांचा अभिषेक होतो, म्हणून मग ते पंचामृत मी तयार करून घेतलं. तर पहा, मस्त अशी आपली देवपूजा झाली आहे. ज्यावेळेस आपण हे असं सगळं स्वच्छ करतो आणि त्यानंतर अशी देवपूजा करतो त्यावेळेस आपल्याला खरंच खूप प्रसन्न वाटतं आणि आपल्या आतमध्ये एक पॉझिटिव्हिटी तयार होते. देवपूजा वगैरे सगळं काही झालं, त्यानंतर मी आले स्वयंपाकाला. तर पाहता इथं मी काय केले, घट्ट असं पीठ मळून घेतलंय, कारण मला करायच्या होत्या पुऱ्या, बबलूला खायच्या होत्या. तर म्हटलं पुऱ्याच करा, त्याच्यामुळे मी साधा आणि सिंपल असा बेत केलाय. म्हटलं चला आजचा नैवेद्य पण होऊन जाईल. तर कुकर लावून घेतला डाळ भाताचा, त्यातच बटाटे थोडेसे उकडायला टाकले. त्यानंतर पीठ मळून पुऱ्या लाटायला घेतल्या.
पुरीचं पीठ एकदम असं घट्टसर मळलं की मग आपल्या पुऱ्या पण चांगल्या येतात. आणि पीठ मळताना थोडीशी साखर त्यामध्ये टाकायची, म्हणजे पुरी आपली लूज पडत नाही, कडक राहते. तर पाहता इथं मस्त अशी पुरी फुगत आहे आणि लवकर लूज पण पडत नाही, कडक राहिली पुरी. तर स्वयंपाक करताना नेहमी आपल्या तोंडात नामस्मरण असावं, कारण जेव्हा आपण स्वयंपाक करताना नामस्मरण करतो त्या स्वयंपाकाचा महाप्रसाद तयार होत असतो. तर त्यासाठी कधी पण आपण स्वयंपाकाला लागलं की, कारण कसं आहे ना, आपल्या डोक्यात वेगवेगळे विचार चालू असतात, काही चांगले असतात, काही वाईट असतात आणि सगळ्यात जास्त करून आपल्या डोक्यात वाईटच विचार येत असतात. तर ते वाईट विचार घालवण्यासाठी आपण आपले स्वयंपाक करताना किंवा कुठलंही काम करताना जर नामस्मरण करत केलं तर ते आपल्याला पण लाभदायक असतं आणि आपल्या डोक्यात कसले वाईट विचार पण येत नाहीत. थोडक्यात आपण आपली पॉझिटिव्हिटी वाढवण्याचा प्रयत्न करायचा. जेवढा आपण नामस्मरणात गुंतू तेवढी आपली पॉझिटिव्हिटी वाढते आणि तेवढं आपल्या आयुष्यात चांगलं घडतं. कसं असतं ना, आपल्या घरात आपण जेवढं पॉझिटिव्ह बोलू तेवढं पॉझिटिव्ह होतं, कारण आपली वास्तू आपल्याला तथास्तु म्हणत असते. आपण आपल्या तोंडातून जे शब्द काढतो त्या प्रत्येक शब्दाला आपली वास्तू जी असते ती तथास्तु म्हणत असते. मग आपण वाईट किती बोलतो आणि चांगलं किती बोलतो यावर हे आपण ठरवायचं आहे, कारण आपली वास्तू आपल्याला वाईट गोष्टींना पण तथास्तु म्हणत असते आणि चांगल्या गोष्टींना पण तथास्तुच म्हणत असते. कारण त्यामुळे आपण आपल्या घरात कायम पॉझिटिव्हिटी राखायची आणि कायम चांगलेच विचार करायचे, म्हणजे आपली वास्तू आपल्याला तथास्तु म्हणली की आपलं ते घडतं आणि तसंच होतं. आपल्या आयुष्यात आपल्याला एखादी गोष्ट चांगली पाहिजे असली तर आपण सारखं आपल्याच मनाला म्हणत राहायचं, ही गोष्ट मी केली आहे, करणार आहे किंवा करेन हा शब्द नाही, तर आपण ही गोष्ट केली आहे. आणि ज्यावेळेस आपण ही गोष्ट केली आहे असं सतत म्हणतो त्यावेळेस ब्रह्मांडाला पण आपल्याला ती गोष्ट द्यावी लागते. थोडक्यात एखादी गोष्ट जर आपण सततच बोलत राहिलो आणि ब्रह्मांडाला विनंती करत राहिलो तर ब्रह्मांडाला पण आपल्याला ती देण्यास भाग पडावं लागतं आणि ती गोष्ट आपल्याला सहजरित्या मिळून जाते. कितीही अवघड गोष्ट असली तरी पण आपण जर ठरवलं तर ती गोष्ट आपण मिळवू शकतो. आणि फक्त आपण आपल्यामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवायची आणि सकारात्मक बोलत राहायचं. तर पाहता इथं सगळं माझं झालं. मी काय केलं, बटाट्याचे भजे पण केले थोडेसे, ते नव्हते नियोजनात पण अचानकच म्हटलं चला आता एवढं केलंय भजे पण थोडेसे करूया नैवेद्यासाठी स्वामींना. मग थोडेसे बटाट्याचे भजे केले. त्यानंतर डाळीला फोडणी दिली आणि आता डाळ उकळते तोपर्यंत म्हटलं बटाट्याची चटणी करून घ्यावी. तर आता इथे बटाटा एकदम साधा आणि सिंपल भाजी बनवली मी. थोडंसं तेल टाकलं, जिरी मोहरीची फोडणी केली, लसणाची पण फोडणी केली आणि हिरवी मिरची पण मी इथे कापूनच टाकली आहे, ती पण बारीक करून नाही टाकली. त्यानंतर थोडासा कांदा घालून घेतला आणि कांदा लाल रंगावर परतून घेतला.
आणि थोडासा कढीपत्ता घालून घेतला आणि बटाटे घालून मीठ टाकून घेतलं. मस्त अशी आपली बटाट्याची सुकी भाजी तयार झाली. तर पहा आता ही भाजी खायला अतिशय चांगली लागते, साधी आणि सोपी आणि एकदम झटपट होणारी अशी भाजी आहे. तर पहा आज आहे असा बेत, पुरी, त्यानंतर गुळवणी, बटाट्याची भाजी आणि डाळ आणि भात आणि थोडेसे भजे.
तर पहा आता झालाय आपला स्वयंपाक. नैवेद्याचं ताट तयार करून घेतलंय. पहिलं नैवेद्य दाखवून घेऊ आणि नंतर मग जेवायला बसूया. चला आता पहिला नैवेद्य दाखवून घेते. भांड्याचा राडा भरपूर आहे आता, भरपूर भांडे येतं. नंतर भांडे आता जेवल्यानंतरच भांडे घासतात, उशीर झालाय. <coughs> लाईट आली ना, पाणी आणतो दादा. आण बरं. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. नैवेद्यं अर्पणमस्तु.
ये जेवायला.
पाहू ना.
2-4 वर्ष टेन्शन नाही पाण्याचं,
लय वेळा.
एवढा पाऊस होतोय.
तर पहा, देवाला नैवेद्य वगैरे सगळं काही दाखवलं. त्यानंतर सगळे भांडे घासून घेतले, किचन पण साफ करून घेतलं. चला तर मग आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.